नमस्कार पालकांनो, आजकाल मुलांना ह्या गोष्टी शिकवणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण मुलांना कशाचं तरी आमिष दाखवायचं आणि त्यांना गायब करायचं. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या लहान मुलांच्या बाबतीत खूपच विचित्र घटना घडताना दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणी लहान मुलांचे अपहरण झाल्याच्या घटनासुद्धा घडलेल्या तुम्ही पाहिल्या असतील. कोणी मुलांना अनोळखी व्यक्ती चॉकलेट खाण्यासाठी म्हणून जवळ बोलवतो अन त्याचवेळी मोठा आघात घडतो. म्हणून सध्या एका चिमुकलीचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे, तो पाहून मुलांना काय शिकवण द्यावी हे पालकांना नक्कीच समजेल.
दिलं की खायचं का नाही, बिलकुल नाही.
अच्छा.
कुणी जा म्हटलं की जायचं नाही.
अच्छा.
कुणी दिलं की खायचं का नाही, बिलकुल पण नाही खायचं.
ओके.
कुणी आईस्क्रीमनी पण चॉकलेट खा म्हटलं की मग दात की कोणी खा म्हटलं चॉकलेट मग नाही खात मी, असं नाही नाही असं म्हणायचं.
हं. हं. अच्छा. ओके.
कोणी कोणी दिलं म्हटलं की मग चॉकलेट खाल्ल्याने दात करताना
हं. हं.
कोणी खा म्हटलं चॉकलेट की नाही म्हणायचं.
हं. अच्छा.
कोणी ये म्हटलं नाही जायचं मग.
नाही जायचं. हं. कोणी तुला चॉकलेट दिलं, आईस्क्रीम दिलं तर?
हम्म, नाही जायचं.
Very good. कोणी तुला म्हटलं की माझ्यासोबत चल तर?
नाही जायचं.
काय म्हणायचं?
नाही जात.
हं. कोणी म्हटलं तुला की आपण फिरायला जाऊ तर?
नाही. कोणी ये म्हटलं की जायचं का नाही.
हं.